नमस्कार, मी Asim Sarode. आज महानगरपालिकांच्या ज्या निवडणुका सुरू आहेत त्याच्यामध्ये जी शाई वापरण्यात येत आहे तो एक नवीनच प्रकार आहे की शाईच्या ऐवजी मार्कर पेन वापरले जात आहेत आणि साधारणतः नियमानुसार इनडेलिबल इंक असली पाहिजे, म्हणजे ती रिमुवेबल नसली पाहिजे, अमिट असली पाहिजे, न मिटवता येण्यासारखी असली पाहिजे, असा नियम आहे. मग आता आपण जर पाहिलं तर हे जे मार्कर वापरण्यात येत आहेत याबद्दल कधीही कुणाला माहिती दिली नाही, कोणत्याही राजकीय पक्षांना सांगितलं नाही, मतदारांना सांगितलं नाही. राजकीय पक्षांना सांगत नाही हे आपण समजू शकतो, एखाद्या वेळेस काही त्यांची स्वतःबद्दलची काहीतरी एनिमिटी असेल, पण मतदारांना सांगायचंच नाही. जो मतदानाचा हक्क बजावला जातो त्या कायदेशीर हक्काचं उल्लंघन करणारा हा प्रकार आहे की मतदारांना विश्वासात न घेता यावेळेस जे मार्कर पेन वापरले जात आहेत ते मिटवले जाऊ शकतात ती शाई, आणि त्यातून एक भीती निर्माण झालेली आहे की बोगस मतदानसुद्धा केलं जाऊ शकेल का, अशी शक्यता वाढलेली आहे. आपण हा व्हिडिओ बघू शकता, याच्यामध्ये स्पष्टपणे दिसते की मतदान केल्यानंतर ती शाई जी आहे ती मिटवता येऊ शकते लगेच आणि ती मिटवून दाखवलेली आहे आणि त्याबद्दल महाराष्ट्रामध्ये संभ्रम तयार झालेला आहे. मला आता पनवेलवरून फोन आला, नागपूरहून फोन आले आणि पुण्यामध्ये या घटना घडत आहेत. सगळीकडे जे मार्कर पेन वापरत आहेत तो प्रकार बेकायदेशीर आहे का, हा प्रश्नचिन्हांकित भाग पुन्हा एकदा तयार झालेला आहे. माझं मत एवढंच आहे की ज्या पक्षाला मत द्यायचं त्या पक्षाला मत द्या, परंतु निवडणूक प्रक्रिया स्वच्छ असली पाहिजे, पारदर्शक असली पाहिजे, प्रामाणिक असली पाहिजे. याचा साधा हेतूसुद्धा तुम्हाला पाळता येत नसेल तर मग शंका जर घेतल्या कोणी तर मग सगळेजण म्हणणार की तुम्ही राजकीय बोलता. कोणताही पक्ष येऊ द्या, कोणताही उमेदवार येऊ द्या, पण निशंकपणे निवडणुका तर झाल्या पाहिजे. न्यायालयात गेलं तर न्यायालय म्हणणार की नाही, न्यायालयाची ही कोर्ट काय प्रक्रिया पूर्ण होऊ द्या निवडणुकीची, त्याच्यानंतरच आम्ही दखल घेणार, म्हणजे सगळी बदमाशी पूर्ण होऊ द्या त्याच्यानंतर दखल घेणार. कोणते नियम आहेत, कोणते कायदे आहेत, कशा प्रकारची व्यवस्था आहे याबद्दलचे प्रश्न मात्र कोणी विचारायचे नाही, हे चुकीचं आहे. अशा पद्धतीने जर होत असेल की मार्कर वापरून तो मिटवला जाऊ शकतो हे दाखवलेलं आहे इथे स्पष्टपणे, तर मला असं वाटते की हे अत्यंत आक्षेपार्ह आहे. सातत्याने प्रश्नचिन्हांकित निवडणुका घेणं, सातत्याने विजय जे आहे ते साशंक पद्धतीचे असणं हा मतदारांचा अपमान आहे, हा भारतीय संविधानाचा अपमान आहे. आणि म्हणून आम्ही वारंवार सांगतोय की भारतीय संविधानाचा, प्रक्रियेचा आणि लोकशाही उद्देशांचा पराजय होऊ देऊ नका.